नमस्कार गुरुजी, श्री राम समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझे नाव सुरेंद्र सोमा महाजन. मी सेवानिवृत्त अधिकारी आहे. मी राहण्यास सी बी टी बेलापूर, नवी मुंबई या ठिकाणी असून मी सोळा सोळाशे बॅचमधील विद्यार्थी आहे. कालच्या क्लासमध्ये गुरुजी आपण पंच महातत्व, पंच महाभूते या विषयावर खूप सोप्या पद्धतीने आम्हास माहिती समजावून सांगितली. माझ्या घरामध्ये, माझ्या वास्तूमध्ये ब्रह्मस्थळावर वॉशिंग मशीन जवळ एक नळ आहे. त्यामुळे माझे मोठे मुलीस सतत सर्दी, कफ, खोकला, शौचास प्रॉब्लेम, पोटात दुखणे इत्यादी त्रास होतो. तर मला असं वाटतं गुरुजी की जलतत्वामुळे अनस्टेबल झाला असावं. मुलगीची, मुलाची चिडचिड, रागराग होतो, त्यामुळे देखील आकाशतत्वाचा बिघाड झाला असावा असं वाटतं. तरी मला आपल्याकडून असे मार्गदर्शन सतत मिळत राहो. धन्यवाद गुरुजी.